फाडन मी. अजून फाडन म्हटलं जास्त. आता बोलूच नका तुम्ही माझ्यासोबत. आता माझ्या डोकं लय गरम झालाय.
या बन्याना कोणा फाडून ठेवल्या? तू गोट्यावर घासू घासू बन्याना फाडतं ह्या आणि मले म्हणतं या बन्याना फाडून ठेवल्या. हा.
बनाना नाही फाडू तर काय फाडू मग? तुम्हाला वॉशिंग मशीन घेऊन नाही देत आहेत काय? बनान्या फाडून राहिली म्हणते. कपडे कसे टाकता बद बद, गोनेच्या गोने. काय होते जीन्स पॅन्ट मार जसे कळकून टाकले सारे. कोणत्या नालीत जाऊन पडले होते का कुठं तर? हे प्यायले कसे पैसे भेटते तुम्हाला? एक वॉशिंग मशीन घेऊन द्या म्हणलं तर ते नाही घेऊन देणं झाली तर मग तुमच्याकडून फाडू नाही तर काय करू मग बन्यानी? अजून फाडन मी. अजून फाडन म्हटलं जास्त. आता बोलूच नका तुम्ही माझ्यासोबत. आता माझ्या डोकं लय गरम झालाय. आता काही बोलायचं नाही. मी काही तुमचं ऐकत नाही आता. निघा लवकर तिकडे आणि बनवू द्या मला शेवळ्या, नाही तर खायलाही देणार नाही. ठेवन तसंच. जराशी वॉशिंग मशीन घेऊन द्या म्हणलं, साऱ्या दिवसभर तिथं कपडे आपटत बसा लागते मला गोट्यावर. तुम्हाला बी धुवून काढा असं कपडे सारखं आपटू आपटू. नाही तर मला वॉशिंग मशीन घेऊन द्या आता.
हो,
सप्पा कपडेले हात लावत नाही मी, सप्पाच नाही लावत.
पैसे नाही पाहिजे काय वॉशिंग मशीन घ्यायले?
मग हे आणायला पैसे नसते पाहिजे काय? हा, फुकट देत असते काय ते?
हो, वॉशिंग मशीन आहे 15,000ची आणि ते किती रुपयाचे होते? 100 रुपयाची. 15,000 आणि 100 रुपयात किती फरक नाही काय? किती पैसे वेळ लागन, दिवस
100 रुपयाचे होते काय फक्त? 100 रुपयाचे होते, 1000 रुपयाचे नाही होत काय? हा, काय माणूस हुशार आहे हो ह्या. साऱ्या दिवसभर दारू, साऱ्या दिवसभर दारूत राहता आणि मले म्हणता का पैसे नाही पाहिजे काय? फुकट पाजते का हो तुम्हाला कोणी? पाजत असं दोस्त मित्र फुकटची. म्हणूनच तर मले सांगता पैसे पैसे. इकडं काही घेऊन मागतलं घरात का पैसे नाही आहे मायापाशी, पैसेच नाही मायापाशी. खिशाच खाली करून दाखवते मले जेव्हा पाहिलं तेव्हा.